नमस्कार गाववाल्यानू, कसा काय, बरा मा? तर मी आता असे माझ्या माहेराक आणि आज असा आमच्या देवीचो वाढदिवस आणि त्या निमित्तान सगळी पाहुणे मंडळी, माहेरवाशिणी जमा झालेले असत. आणि आता वाजलेला दुपारचा 1 आणि आम्ही सगळी जण जातो देवळात. देवळात आता महाआरती आणि प्रसाद हा. ओटी भरणा कार्यक्रम पण चालू असता, पण बाहेरून भरपूर भाविक येतात ओटी भरण्यासाठी देवीच्या वाढदिवसासाठी. मग त्यांच्या अगोदर चालू असतात आणि त्यांच्यात गर्दी नको म्हणून आम्ही संध्याकाळी जातलो ओटी भरू. आणि आता आम्ही सगळीजणं मिळून देवळात जातो महाआरती आणि प्रसादासाठी. 27, 28, 29 असे 3 दिवस आमच्या देवीचे कार्यक्रम असतात. आणि आजचा शेवटचा दिवस 29 मे, आज आमच्या देवीचा वाढदिवस. आणि त्यासाठी आवर्जून सगळी पाहुणे मंडळी, माहेरवाशिणी येतात आणि वर्षातून एकदा सगळी जणं येतात आणि ह्यो क्षण खूप आनंदाचा असता, खूप भारी वाटतं, सगळी जणं एकत्र येतात. आणि आता आम्ही सगळी जणं मिळून म्हणजे पाहुणे मंडळी, घरातली माणसं, सगळी जणं मिळून चाललो देवळाकडे. आता देवळाकडचो ब्लॉग तुमका पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवतोय, तर तुम्ही पण चला आमच्याबरोबर देवळात महाप्रसाद आणि आरतीसाठी. दुपारचा वाजलेला 1 आणि ऊन पण खूप कडक होता, त्याच्यामुळे आम्ही पटापट निघालो मंदिराकडे. आणि गावातली सगळी माणसं, पाहुणे मंडळी मंदिराकडे जमा झालेली आहे. चला तर मग व्हिडिओ इथेच थांबवतोय. व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसं वाटलं तर.